आता वळूया सायंकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया क्रीडा संबंधित बातमीकडे. श्री निळकंठ व्यायाम मंडळाच्या गणेशोत्सवानिमित्त अभिनंदन पेंढारीसह पदाधिकाऱ्यांनी सायकल स्वस्त रॅलीचे आयोजन करण्यात आले. सायकल रॅलीला जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौदाळे यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. रॅलीत अनेकांनी सहभाग घेतला. रॅलीच्या माध्यमातून सायकल चालवा, देश वाचवा, पेट्रोल वाचवा, आरोग्य राखा, प्रदूषण टाळा, सायकल चालवा अशा घोषणा देऊन समाज जागृती करण्यात आली.
श्री निळकंठ व्यायाम मंडळाच्या गणेशोत्सवानिमित्त दरवर्षी विविध सामाजिक, सांस्कृतिक, प्रबोधनपर उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून अनेक वर्षांपासून सायकल स्वास्थ्य रॅलीचे आयोजन होत असते. यावर्षी ही रॅली शनिवारी सकाळी आठ वाजता सायकलस्वारांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात यशस्वीपणे संपन्न झाली. या रॅलीचे आयोजन अभिनंदन पेंढारी यांनी सुव्यवस्थितरित्या केलेत. या सायकल रॅलीचा शुभारंभ जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांनी हिरवी झेंडी दाखवून केलाय. यावेळी माजी खासदार अनंत गुडे, सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष doctor Chandrashekhar Kulkarni, walk and talk ग्रुपचे राजेश अग्रवाल, समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट, दिनेश सिंग, वसंतराव सावरकर, गणेशोत्सवाचे अध्यक्ष अनिकेत ढेगडे, सचिव प्रीतम भोरे, आयोजक अभिनंदन पेंढारी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. ही रॅली निलखंड चौक, अंबागेट, सक्करसात, सराफा, भाजी बाजार, खोलापुरी गेट, महाजनपुरा, दत्त चौक या भागातून काढण्यात आली. या सायकल रॅलीतून सायकल चालवा, आरोग्य राखा, सायकल चालवा, निरोगी आयुष्य मिळवा या घोषणा देऊन समाज जागृती करण्यात आली. या रॅलीच्या समारोपीय कार्यक्रमात उपस्थित सर्व अतिथीचे गणेशोत्सवाच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलेत.